नमस्कार मंडळी, सध्या स्टार प्रवाह चॅनलचं चाललंय तरी काय असा प्रश्न या वाहिनीचे प्रेक्षक विचारताना दिसत आहेत. स्टार प्रवाह चॅनल TRPच्या शर्यतीत आघाडीवर आहे. आपल्या मालिकांचा आणि चॅनलचा TRP वाढावा यासाठी स्टार प्रवाह सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. त्यामुळे काही जुन्या मालिका बंद होताना दिसत आहेत. याचाच एक भाग म्हणून 2 महिन्यापूर्वी सुरू झालेली काजळमाया ही मालिका बंद होणार आहे. येत्या 11 जानेवारी रोजी या कार्यक्रमाचा शेवटचा भाग प्रदर्शित होणार आहे. स्टार प्रवाहाने घेतलेल्या या निर्णयामुळे या मालिकेचे चाहते नाराज झाले आहेत. मालिकेत अजून बरंचसं कथानक बाकी होतं, पण पर्णिका आणि कनकदत्ता यांचा अंत करून ही मालिका संपवली जाणार आहे असा आरोप या मालिकेच्या चाहत्यांनी केला आहे. या अगोदर देखील स्टार प्रवाहाने काही लोकप्रिय मालिका अर्ध्यावरतीच बंद केल्या होत्या. यामध्ये थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेचं चांगलं कथानक सुरू असताना मध्येच ही मालिका बंद करण्याचा निर्णय घेतला. यासोबतच कोठारे विजनची उदे ग अंबे उदे ही मालिका देखील चांगली सुरू असताना अर्ध्यावरच ही मालिका बंद केली. असाच काहीसा प्रकार काजळमाया या मालिकेच्या बाबतीत सुद्धा पाहायला मिळतो. 27 ऑक्टोबर रोजी या मालिकेचा पहिला भाग प्रदर्शित झाला आणि 11 जानेवारी रोजी या मालिकेचा शेवटचा भाग प्रदर्शित होत आहे. त्यामुळे 2-2.5 महिन्यातच ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. दरम्यान कमी TRP अभावी या मालिकेच्या वेळेत सतत बदल होत गेला. याचाच परिणाम आता ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेच्या जागेवर कदाचित नशीबवान ही मालिका प्रसारित केली जाऊ शकते. तर मित्रांनो, 2-2.5 महिन्यातच स्टार प्रवाहवरील काजळमाया ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहेत. याबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.